नमस्कार मित्रांनो, आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत भारतातील प्राचीन काळातील अत्यंत महत्त्वाचे ग्रंथ आणि त्यांचे लेखक. तर ही सर्व माहिती स्पर्धा परीक्षा, ज्ञानवर्धक व्हिडिओ आणि जनरल नॉलेजसाठी खूपच उपयुक्त आहे. चला तर सुरू करूया. प्राचीन काळातील प्रमुख ग्रंथ आणि त्यांचे लेखक. एक, अष्टाध्यायी, लेखक असतील पाणिनी. दोन, रामायण, लेखक असतील वाल्मिकी. तीन, महाभारत, वेदव्यास. अर्थशास्त्र चाणक्य कौटिल्य. महाभाष्य पातंजली. सत्सहस्रिका सूत्र नागार्जुन. बुद्धचरित अश्वघोष. सौंदरानंद अश्वघोष. महाविभाषाशास्त्र वसुमित्र. स्वप्नवासवदत्ता भास. कामसूत्र वात्स्यायन. कुमारसंभवम कालिदास. अभिज्ञान शकुंतलम कालिदास. विक्रमोर्वशीयम कालिदास. मेघदूत कालिदास. रघुवंशम कालिदास. मालविकाग्निमित्रम कालिदास. नाट्यशास्त्र भरतमुनी. देवीचंद्रगुप्तम विशाखदत्त. मृच्छकटिकम शूद्रक. सूर्यसिद्धांत आर्यभट. बृहत्संहिता वराहमिहिर. पंचतंत्र विष्णू शर्मा. कथासरित्सागर सोमदेव. अभिधम्मकोश वसुबंधू. मुद्राराक्षस विशाखदत्त. रावणवध भट्टी. किरातार्जुनीयम भारवी. दशकुमार चरित्रम दंडी. हर्षचरित बाणभट्ट. कादंबरी बाणभट्ट. वासवदत्ता सुबंधू. नागानंद हर्षवर्धन. रत्नावली हर्षवर्धन. प्रियदर्शिका हर्षवर्धन. मालती माधव भवभूती. पृथ्वीराज विजय जयानक. कर्पूर मंजरी राजशेखर. काव्यमीमांसा राजशेखर. अद्वयाश्रय काव्य हेमचंद्र. शब्दानुशासन राजा भोज. बृहत्कथा मंजरी क्षेमेंद्र. नैषधचरितम श्रीहर्ष. विक्रमांक देवचरित बिल्हण. कुमारपाल चरित्र हेमचंद्र. गीतगोविंद जयदेव. पृथ्वीराज रासो चंद बरदाई. राजतरंगिणी कल्हण. रासमाला सोमेश्वर. शिशुपालवध माघ. गौडबाहो वाक्पती. रामचरित संध्याकाळ नदी. तर मित्रांनो, ही होती भारताच्या प्राचीन इतिहासातील सर्वात प्रसिद्ध आणि महत्त्वाची पुस्तके व त्यांचे लेखक. अशाच उपयुक्त आणि ज्ञानवर्धक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.